नमस्कार मित्रांनो, उद्या मोरगावचं ओपनचं मैदान भरतंय आणि ते मैदानात सगळ्यांचा लाडका बैल येतोय बकासुर त्या मैदानात दिसणार आहे सगळ्यांना. आणि ओपनचं मैदान म्हटल्यानंतर एक चांगली आणि चुरस बघायला मिळते त्या मैदानात. कोण असेल बकासूरचा पैरा? नक्कीच नवीन चेहरा असेल बकासूर सोबत आणि तो चेहरा नक्कीच उजेडात येणार, बकासूर आपला आणणार उजेडात त्या बैलाला. चला मग सुरुवात करूया त्या बैलामध्ये, त्या मैदानामध्ये कोणत्या अटी आहेत, कोणते नियम आहेत, चला मग सुरुवात करूया. मैदान जे आहे ते मोरगावचं मैदान आहे आणि ते मैदान जे आहे ते तिसरं वर्ष आहे सलग त्या मैदानाचं आणि ते मैदान जे आहे ते जोगेवाडी या फाटीवरती ब भरत आहे. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये प्रथम पारितोषिक किती आहे? पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार, तिसरं बक्षीस आहे एकावन्न हजार, चौथं बक्षीस आहे एक एकावन्न हजार, पाचवं बक्षीस आहे एकवीस, सहावं पंधरा आणि सातवं अकरा हजार बक्षीस आहे. आणि त्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल हा सुद्धा होणार आहे आणि नक्कीच क्वार्टर फायनलला बक्षीस आहे एक नंबरचं अकरा, दोन नंबरला सात, तीन नंबरला सहा, चार नंबरला पाच, पाच नंबरला चार, सहा नंबरला तीन आणि बाकीचं दोन दोन असं बक्षीस आहे. आणि सेमी फायनलला जी गाडी तीन नंबरला उतरेल त्यासुद्धा गाडीला त्या ठिकाणी बक्षीस देणार येणार आहे. चांगलं असं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आहे. नक्कीच नाव नोंदणी ती चालू आहे. संध्याकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान लाईव्ह लॉट चालू होतील त्या मैदानात आणि पाऊस वगैरे तसलं तिथे काहीच नाही आहे. नक्कीच सगळं सर्व गाड्या मालकांना एक विनंती आहे, त्या मैदानात सहभाग घ्या. नक्कीच मैदान हे चांगलं आणि पारदर्शक होईल आणि हे मैदान जे आहे ते नावासाठी भरवलेलं आहे. नक्कीच एक मोठं मैदान आहे. ओपनचं मैदान म्हटलं की सगळे मोठे बैल त्या मैदानात पळतात. आदतचं मैदान असले की थोडेसे मोठे बैल पळत नाही आहेत तिथं, परंतु बघूया काय होते काय नाही मैदानामध्ये समजेल. त्या मैदानामध्ये टोटल फाटी किती आहेत? फाटी ज्या आहेत दहा ते अकरा फाटी आहेत त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये फाटी एवढ्या आहेत म्हटल्यानंतर पल्ला किती लांब आहे? पल्ला जो आहे तो साडेआठशे फूट एवढा लांब आहे आणि रुंदी जी आहे मैदानाची त्या फाटीची चौदा फूट एवढी लांब आहे. त्या मैदानामध्ये धान झेंडापंच म्हणून कोण काम करतील? झेंडापंच हे धानावडे बापू असतील, समालोचक रणजित सर असतील, प्रवीण घाटे सर असतील आणि इतर समालोचक असतील. आणि मैदान जे आहे ते अहिल्यादेवी केसरीचं जे मैदान झालं होतं त्याच ठिकाणी ते मैदान भरतंय बरं का. आणि नक्कीच त्या मैदानाला चांगला प्रतिसाद मिळणार, कारण की आपला बकासूर असला की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की तो बैल तिथं असेल तिथं नक्कीच प्रतिसाद हा मिळतोच मिळतो. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये थोडेसे तिथं अडचण निर्माण करणारे जे घटक होते, विहीर असेल, विजेचे खांब असतील, त्या ठिकाणी ट्रॉली वगैरे लावण्याचं काम तिथे केलेलं आहे. त्याच्यामुळे अडचण वगैरे तिथं काहीच नाही आहे. आणि बॅरिकेड वगैरे तिथं शंभर टक्के शंभर टक्के नाही आहे, नव्वद टक्के तरी असेलच. नक्कीच चांगलं मानाचं मैदान होते. सुट्टीला एकदम तिथं खाली दहा गट थांबू शकतात. आता लाईव्ह हे कोणत्या चॅनलवर असेल बरं का, हा मोठा प्रश्न आहे, कारण उद्या मैदान होत आहे दोन, बिंजोडचं मैदान जे होते ते पिथ्री लाईव्हवरती आहे आणि जे ओपनचं मैदान भरते मोरगाव या ठिकाणी, तालुका बारामती, जिल्हा पुणे, हे एस टी सी लाईव्हवरती संध्याकाळी लॉट काढले जातील बरं का. आणि जे तिथं नक्कीच आता झेंडा पंच तिथं तर सांगितले तुम्हाला मी, धनवडे बापू असणार तिथं. आणि नक्कीच बघूया, सगळं मैदान सज्ज झालेलं आहे. सगळ्यांचे पैरे पण तुम्हाला सांगितलेले आहेत. एखादा पैरा माझ्याकडून चुकून राहिला असेल त्याच्याबद्दल माफीसुद्धा मागतो. आणि नक्कीच उद्या मैदानाचा आनंद घ्या. मैदान हे चांगलं भरतंय, मी वारंवार सांगतोय, कारण की मैदान त्या मैदानाला शोभा, मोठे मोठे बैल आहेत त्या मैदानात. सर्जा आहे वेगाचा शेवट, सर्जा हा सुद्धा त्या मैदानामध्ये आहे बरं का. नक्कीच बघूया कोण काय कमाल करेल त्या मैदानात, कारण बकासूरचा पैरा कोण असेल याची चर्चा सगळीकडे लागलेली आहे. कारण बकासूरचा पैरा हा सहजासहजी कोणाला समजून देत नाहीत मामा. आणि नक्कीच नवीन चेहरा शंभर टक्के तुम्हाला सांगतो मी, माझा अनुभव सांगतोय, बकासूर सोबत नवीन चेहराच असेल, त्याच ठिकाणचा असेल बैल, मोरगाव या गावचाच असेल. परंतु बघूया काय कमाल करेल आपला बकासूर, सगळ्यांचा लाडका, वेगाचा शेवट सर्जा काय कमाल करेल. कॉकटेल असेल उद्या, गर्णिकेचा राजा नसणार आहे उद्या, कारण की सांगलीपासून खूप लांब आहे बारामती, त्याच्यामुळे बिनजोड कधी बघितले नाही आपण गर्णिकेच्या राजाचा, कधी खेळला पण नाही तो बैल. खेळला असेल तर कमेंट्समध्ये सांगा कुठल्या मैदानात खेळाला. परंतु नक्कीच उद्या दोन मैदानं भरतायत, एक बिनजोडचं एक मैदान बुरकवडी फाटीला आणि एक ओपनचं मैदान जे आहे ते मोरगाव या ठिकाणी. नक्कीच आनंद घ्या उद्याच्या मैदानात. एस टी सी लाईव्ह आणि पित्री लाईव्ह या ठिकाणी दोन्ही चॅनलवरती उद्या मैदान असणार आहेत. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.